टाइमला जेव्हा मी बिझनेस स्टार्टअप केला होता जनता बँकेने टू लॅक रुपीज पासून मला लोन द्यायची सुरुवात केली त्यावेळेस ऍज पर बिझनेस जे काही माझा टर्नओव्हर होता त्या टर्न ओव्हरच्या बेसिस वरती टू लॅक रुपीस लोन त्यांनी अप्रूव्ह केला त्याच्यानंतर आज करोडो रुपयाचं माझ्याकडे जनता बँकेने सपोर्ट सी सी लोन अनेक वेगवेगळ्या माध्यमातून मशिनरी लोन्स इच अँड एव्हरी लोन्स मध्ये त्यांनी मला खूप सपोर्ट केला तुम्ही जाऊन एक भेट द्या म्हणजे आमचे मित्र आहे तिथले म्हणले चरण uh, तित्रे साहेब त्यावेळेस मॅनेजर होते मी जाऊन बँकेत भेट दिली परत मला बँकेचे जे व्या खूप छान वाटले आणि बोलण्याची पद्धत कस्टमर्सना बँकेचा स्टाफ सुद्धा खूप छान आहे यंग आहे त्यामुळे आपण तिथे चालू केलं व्यवहार वी आर असोसिएटेड विथ जे जनता सहकारी बँक सिन्स ऑलमोस्ट फॉर्टी फायव्ह इयर्स Uh since the start, they have been helping us and in terms of uh, finance, of course, but over and above that, a lot of other places they have given us guidance, they have got their own contacts. and uh, seniors in uh, Janta Sakari, they are also cooperative in that sense. Uh, we as, as I mentioned that my grandfather was a small trader in Bombay. From that to grow to a big trading house, uh, along with uh, now, with uh, a uh, uh, manufacturing firm, etc., uh, a lot of uh, places we have been getting support from, LA, uh, from uh, Janata Sarkari Bank. Janata Sarkari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.